आम्ही आता आलो शेतामध्ये आणि मिस्टर तिकडे पाणी भरताय कांद्यांना, तर त्यांना डबा घेऊन आली मी स्वयंपाक करून.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळचा स्वयंपाक चालू आहे. शेपू पालकची भाजी बनवते मी. काल मिस्टर घेऊन आले होते शेतातून आणि त्यांना खूप आवडते. आज मिस्टरांना शेतामध्ये लवकर जायचं होतं ना, त्यामुळे सकाळी राहुल त्यांना सोडवून आलेला होता. त्यावेळेला मी झोपलेलीच होती, कारण रात्री फार उशीर होतो मला झोपायला, म्हणून मग मी सकाळी 7-7:30ला उठते, पण ते त्याआधीच निघून गेलेले होते. म्हटलं चला आता 11-11:30 वाजता स्वयंपाक करू आणि नंतर आपणच त्यांना डब्बा घेऊन जाऊ, कारण राहुल गाडी घेऊन आलेला होता, त्याला पण पोस्टामध्ये कुरिअर सेंटरमध्ये जावं लागतं, कधी मार्केटमध्ये जावं लागतं, त्यामुळे मग आम्हाला पण गाडी लागते आणि मिस्टरांना पण शेतामध्ये जायला गाडी लागते. तर लवकरच आम्ही दुसरी एखादी गाडी घेणारच आहोत. तसंही आता आम्हाला तिघांना आहे ना टेबल शीट काही कुठे जाता येत नाही, त्यामुळे मग राहुलसाठी नवीन एखादी गाडी बघणारच आहोत आम्ही. तर हे बघा मस्त इथे शेपू पालकची पातळ भाजी केलेली आहे मी, तर अशीच आवडते आम्हाला. भाजीची रेसिपी काही मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवली नाही, कारण याआधी बऱ्याच वेळेस मी दाखवलेली आहे. यासोबत बाजरीची भाकरी छान लागते खायला, पण आता पीठ संपलेलं होतं भाकरीचं, तर मी चपात्याच बनवल्या. आणि रोज मी लोखंडीच तव्यावरती चपात्या करते, तर ह्या तव्यावरती चपाती खूप छान मस्त भाजली जाते सर्व बाजूने. कधी कधी लोखंडी तव्यावरती चपाती ना मध्येच जळते, बाजूला कच्ची राहते, पण माझा हा तवा आहे ना खूप छान आहे, यावरती चपाती सर्व बाजूने एकसारखी भाजली जाते. आणि इथे मी 2-3 उडदाचे पापड आहे ना भाजून घेतले, ते थोडेसे चुरून घेते, त्याची मला चटणी बनवायची होती. मिस्टरांना आहे ना पापडाची चटणी खूप म्हणजे खूप आवडते. तर यामध्ये आता मीठ आणि लाल तिखट टाकायचं. पापडमध्ये थोडासा खारटपणा जास्त असतो ना, तर मीठ कमी वापरायचं आणि लाल तिखट टाकायचं. तर लाल मिरची पावडर आपली घरगुतीच आहे, खूप साऱ्या ताईंनी घेतलेली पण आहे आणि सर्वांनाच आवडली. यामध्ये तेल टाकल्यानंतर आहे ना हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, हाताने केलं चमच्याने केलं तरी पण चालेल. खूप पटकन होते ही चटणी, मुलांना तुम्ही डब्यालाही देऊ शकता. चला फक्त अर्ध्या तासामध्येच मी हा सर्व काही स्वयंपाक बनवला आहे. मस्त शेपू पालकची भाजी डब्यामध्ये भरते, पण गरम असताना लगेच डब्बा लावायचा नाही, थोडीफार भाजीची वाफ जाऊ द्यायची, त्यानंतर मग डब्बा पॅक करायचा. एका डब्यामध्ये पापडाची चटणी आणि चपात्या भरल्या. आमच्याकडे ना टिफिनमध्ये 3 चपाती कधीच देत नाही, 4 देतात किंवा मग 3.5 किंवा मग 2.5, पूर्ण 3 चपाती कधीच द्यायची नाही टिफिनला. आता मिस्टरांच्या डब्यामध्ये मी 4 चपात्या भरल्या, कारण कधी कधी तिथे ना एखादा कुत्रा वगैरे येतोच, तर त्याला मिस्टर देत असतात चपाती. आमच्या घरापासून शेतामध्ये जायला आहे ना 15 ते 20 मिनटं लागतात, म्हणजे 2 किलोमीटरच्या आसपास आहे जमीन. तर तिकडेच आता आम्ही चाललो आहे. मळ्याचा रस्ता असाच असतो, आजूबाजूला पूर्ण हिरवळी दिसते आणि वातावरण खूप फ्रेश असतं.
आम्ही आता आलो शेतामध्ये आणि मिस्टर तिकडे पाणी भरताय कांद्यांना, तर त्यांना डबा घेऊन आली मी स्वयंपाक करून. चला, बरंच ऊन लागतंय ना, शेताचं काम उन्हातच करावं लागतं. पण चला आता मिस्टरांना बोलवते मी तिकडे, त्यांना जेवायला देते. आणि खूप दिवसांनी मी शेतात आले ना, तर आमचा गहू काढला तर थोडंसं पेटून दिलेलं आहे. हे बघा धूर, आता पेटवलं असेल सकाळी मिस्टरांनी. तर हे गव्हाचं वावर, यातला गहू काढला आणि तिकडे एक गहू होता तो पण काल परवा काढून झालेला आहे कालच. तर तिकडे मिस्टर उभे बोलताय कोणाशी तरी आणि ते सर्व काही समोर कांदे आमचे. बऱ्याच वेळेस मी तुम्हाला शेती किती आहे सांगते, तरी पण मला कमेंट येतात. तर आमची शेती ना संपूर्ण 3 एकर शेती आमची ही सर्व काही बागायती. विहीर पण आहे तिकडे, विहिरीला पाणी पण भरपूर आहे. चला दाखवते तुम्हाला. तर ही विहीर आमची, पक्षी विहिरीमध्ये होते. बरंचसं पाणी आहे खाली, खोल आहे विहीर.
चला मिस्टर आता आलेले, डोक्याला रुमाल बांधलेला आहे ऊन लागू नये म्हणून. आणि कपडे ना इथे काढून ठेवलेले असतात, शेतामधले कपडे वेगळे असतात, त्यामुळे मग ते चांगले कपडे घालून काही काम करत नाही, तर त्यामुळे ते जरा मळके दिसत आहे तुम्हाला. शेतकरी म्हटलं ना तर असंच असतं शेतकऱ्याचं जीवन.
काहीच नाही सकाळपासून.
मग आता पाणी तर आम्ही पण नाही आणलं. टिपड्यात पाणी नाही का या हातपाय धुवायला? आहे ना, हे काय पाणी
फोन बी करून चालले मग.
हा ना, ते पाय चक्रीवादळ तिकडे गेलं, ते बघ जोराचं चक्रीवादळ सुटलं होतं ना, गोल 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 गेलं. कुठं बसायचंय? इथं लय गर्दी आहे, गवत आहे गवत. इथंच बसणार आहे का? इथं बसताय का? तिकडं बसलो असतो ना खाली वावरामध्ये, तिथं चांगली जागा होती, स्वच्छ जागा होती. इथं आमची चाळ आहे, नेट बांधलेलं आहे चाळीमध्ये, कांदे नाही आता. आणि इथे ना कागद टाकलेला आहे बसायला मिस्टरांनी.
तुमचा फोन इथं गेला मग.
कोण का? हा ठेव, पप्पांना दे, ठेव तिथं. डब्यात पाणी भरून ठेवलंय का तुम्ही प्यायचं?
आम्ही ना येता येता मस्त आईस्क्रीम पण घेऊन आलो. खूप ऊन आहे ना बाहेर. मिस्टरांच्या आवडीची भाजी बनवली आज आम्ही, शेपू पालक आणि पापडाची चटणी, मसाले भात. रात्री केला होता आम्ही, पण गरम केला ना, मग सकाळी आम्ही खाल्ला दोघांनी आणि थोडासा राहिला होता तर तो आम्ही घेऊन आलो शेतामध्ये. पालकची भाजी इथूनच आणली होती शेतातून मिस्टरांनी काल, मग ती मी आज केली. त्याच्यातच राहू द्या ना डब्यात, कशाला काढता, डब्यातच राहू द्या ना, तसंच खाना. आणि पापडाची चटणी इकडं डब्यात. कोणता आहे हा? व्हॅनिला. पप्पांना देते हा, मी हा खाते. पितळले रे थोडेसे. चल, आता आम्ही निघतोय घरी. घरी जाऊन मला रेसिपी शूट करायची आहे. मिस्टर सकाळी खूप लवकर आले होते ना 7 वाजता, तर मग त्यांना डबा घेऊन आली होती मी. बाकीचं माझं घरचं काम बरंचसं पडलेलं आहे अजून. चल चला.
3-4 दिवसांपासून मी ना रेसिपीज बनवली नाही, कारण घरी कार्यक्रम पण होता, होळीचा सणही आलेला होता, त्यामुळे वेळच मिळाला नाही. तर म्हटलं चला मस्त आज आहे ना छानशी रेसिपी बनवू. तर मी काजू बटर मसाला रेसिपी बनवते. थोडेसे काजू मी पाण्यामध्ये बॉईल करायला टाकले आणि कांदे पण त्यातच टाकले. कांदा आणि काजूची पेस्ट बनवायची आहे ग्रेव्हीसाठी. आणि इकडे मी टोमॅटो कापून घेते, कारण टोमॅटोची मला प्युरी बनवायची आहे. याआधी पण मी काजू मसाला रेसिपी बनवली, पण ही जरा वेगळ्या पद्धतीने बनवते. टोमॅटो प्युरी करून घेतली, सर्व काही तयारी करून घेतली आधी. कांदे आणि काजू पण थोडे सॉफ्ट झाले होते, तर ते पण मिक्सरला थोडंसं पाणी टाकून पेस्ट करून घेते ग्रेव्हीसाठी. आणि काजू पण मी इथे तळून घेतलेले, थोडेसे क्रिस्पी करून घ्यायचे तेलामध्ये. सर्व काही ग्रेव्हीचा मसाला इथे छान तेलामध्ये मसाल्यांमध्ये परतवला आणि थोडंसं गरम पाणी टाकलं. पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर माझ्या सुवर्णास किचन चॅनलवरती मी रेसिपी टाकलेली आहे, तिथे बघा, किंवा यूट्यूबला शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेली आहे, तिथे पण बघू शकता.
संध्याकाळ झालेली आहे. दुपारी मी ना रेसिपी बनवली होती काजू बटर मसाला, खूप मस्त झालेली आहे. आणि आता चपात्या बनवते, साधा भात बनवला. तर हे बघा, दिसते ना हॉटेलसारखी एकदम मस्त. तर रेसिपी किचन चॅनलवरती मी टाकलेली आहे याची रेसिपी, तर तिथे नक्की बघा तुम्ही. तर हे बघा, खूप मस्त एकदम हॉटेलमध्ये जशी मिळते ना म्हणजे तशीच दिसते आणि चवीला अप्रतिम झालेली आहे. तर थोड्याच चपात्या बनवायच्या होत्या मला, म्हणून मी कणिक पण थोडीच घेतली. चला, राहुलचं चाललं होतं की काजू मसाला बनव मम्मी, म्हणून मग बनवली आज. तर रेसिपी नक्की बघा, खूप छान झालेली आहे. मी केल्यानंतर थोडीशी भातासोबत टेस्ट केली होती. राहुल खूप सारे भांडे निघतात. रेसिपी केली ना तर हे बघा, एवढे सर्व भांडे मी घासून ठेवलेले किचन ओट्यावरती. साधा भात पण झालेला होता माझा.
एक नंबर झाली हो.
कशी दिसते का हॉटेल सारखी?
हॉटेलपेक्षा भारी.
अजून खाल्ली पण नाही, लगेच भारी.
दिसून, ग्रेव्ही दिसून आणि स्मेलनेस कळती.
<laughs>
आपली लाल मिरची पावडर टाकली ना याच्यात?
हो मग, काश्मीरी बेडगी मिरची पावडर.
मिस्टरांना पण आता जेवायला देते. सकाळची थोडीशी पालकची भाजी पण शिल्लक होती, तर ती पण त्यांना दिली. खूप भारी झालेली होती आजची काजू बटर मसाला, तर नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. व्हिडिओ छोटा होता पण आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.